नमस्कार, मी हा व्हिडिओ याकरिता घाईघाईत बनवत आहे कारण काल जी घटना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडली, सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर जो असणारा Rajkot killa, या राजकोट किल्ल्यामध्ये जो राज्य शासनाने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला होता, तो पुतळा 8 महिन्यामध्येच कोसळलेला आहे. आणि हा पुतळा कोसळल्यामुळे, ह्या घटनेमुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्यासारख्या तुमच्यासारख्या शिवभक्तांना याचा राग येणं, संताप येणं हे स्वाभाविक आहे. कारण तो ऐऱ्या गैऱ्याचा पुतळा कोसळलेला नाही आहे, तो महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा पुतळा कोसळलेला आहे, महाराष्ट्रातल्या अस्मितेचा पुतळा कोसळलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. आणि हा पुतळा कोसळणं म्हणजे हे महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांचा नाकर्तेपणा, नालायकपणा आहे. ह्या राज्यकर्त्यांनी हा पुतळा घाईघाईत उभा करण्यासाठी 6 महिन्यामध्ये हा पुतळा उभा करण्याचं कॉन्ट्रॅक्ट जो अनुभव नसलेला शिल्पकार, त्याचं काय नाव, आपटे की काहीतरी नाव आहे त्याचं, ह्या मूर्तिकाराला तो पुतळा उभारण्याचं काम दिलं. हा मूर्तिकार मी त्याच्या वेबसाईटवरून जाऊन पाहिलेलं, तो जास्तीत जास्त 1.5-2 फुटाच्या मूर्ती बनवणारा मूर्तिकार आहे तो. त्याला या एवढा मोठा पुतळा बनवण्याचा अनुभव नसताना सुद्धा त्याला हे काम का दिलं, हे काम कुठच्या नेत्याने दिलं, कुठच्या मंत्र्याने दिलं, याची देखील चौकशी होणं गरजेचं. मी बातम्यांमध्ये ऐकतोय की त्या शिल्पकारावर गुन्हा दाखल करण्यात आलेला. नुसता शिल्पकारावर गुन्हा दाखल करून होणार नाही, ते काम ज्या मंत्र्याने, ज्या नेत्याने, ज्या पुढाऱ्याने काम दिलं त्या सर्व मंत्र्यांवर, त्या सर्व नेत्यांवर कारवाई झाली पाहिजे. कारण ह्या कामामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचारामुळे महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे हे सर्वांच्या आता निदर्शनास आलेलं आहे. कारण त्या पुतळ्यामध्ये जे साहित्य, जी सामुग्री, मजबूत अशी सामुग्री वापरली पाहिजे ती वापरलेली नाही आहे. त्या पुतळ्यामध्ये आतमधली जी सामुग्री हे लोखंडी सामुग्री वापरलेली आहे आणि त्या लोखंडाला गंज आलेली आहे. तो पुतळा कोसळल्याच्या नंतर ती लोकांच्या दिसण्यात आहे. शिवाय स्थानिक लोकांचंही म्हणणं आहे की ते जे नटबोल होते किंवा काय ते जे काय वेल्डिंग वगैरे केले ती संपूर्ण वेल्डिंग निघून गेलेली होती. एवढा मोठा पुतळा किनारपट्टीवर उभा करायचा म्हटल्यानंतर त्याचं नियोजन कसं असायला पाहिजे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणतात की त्या किनारपट्टीवरून ताशी 45 किलोमीटर वेगाने वारे वाहत होते आणि म्हणून तो पुतळा कोसळला. अरे याला काय अर्थ आहे? हे काय मोठं बालिश वक्तव्य आहे. असे वारे त्या गेट ऑफ इंडियाच्या इथे वाहत नाही काय? तिथे सुद्धा महाराजांचा 26 जानेवारी 1961 रोजी त्या ठिकाणी सुद्धा पुतळा बांधलेला आहे. आजही तो पुतळा जसाच तसा त्या अवस्थेत आहे, मजबूत पुतळा आहे. तिथे सुद्धा सोसायटीचे वारे वाहतात, तिथे सुद्धा वादळ त्या किनारपट्टीवर येतं. जवळजवळ 63 वर्ष झाली त्या पुतळ्याला, अजूनही तो पुतळा चांगला आहे. एवढंच काय, कोल्हापूरला जो तारा राणीचा अश्वारूढ पुतळा आहे तो 1981 साली बांधलेला आहे. निव्वळ दोन अश्वाच्या दोन पायावर तो पुतळा आजही त्या अवस्थेत मजबूतपणे, खंबीरपणे उभा आहे. तसेच प्रतापगडावर 1957 रोजी जो शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बांधलेला आहे आणि ज्याचं अनावरण पंडित नेहरूंनी केलं होतं, त्या पुतळ्याला जवळजवळ आज 66 वर्ष झालेली आहेत. आजही तो त्या पुतळा चांगला आहे. तिथे प्रतापगड म्हटलं तिथे केवढं मोठं घनदाट जंगल आहे, तिथे किती सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस लागतो आणि तरी इतके वर्ष तो पुतळा जसाच्या तसा उभा आहे. म्हणजे हे पुतळे बांधण्यासाठी किती योग्य रीतीने चांगला विचार करून चांगल्या तज्ज्ञ लोकांना घेऊन ते पुतळे बांधले गेलेले आहेत आणि म्हणून आज ते पुतळे जसे आहेत त्याच अवस्थेत आहेत. आणि हा पुतळा 8 महिन्यामध्ये कोसळतो. अरे तुम्ही कुणाचा पुतळा उभा करताय? महाराजांचा पुतळा उभा करताय. ह्या महाराष्ट्रातल्या अस्मितेचा ते प्रतिबिंब तुम्ही त्या किल्ल्यावर उभं करताय. देशातील किंवा परदेशातून येणाऱ्या लोकांना महाराष्ट्राची अस्मिता दाखवताय त्या पुतळ्यामधून. मग अशा वेळेला आपण तो पुतळा किनारपट्टीवर बांधताना त्यावेळेला तुम्ही विचार नाही करू शकलात की ते सोसाट्याच्या जोरात वारे वाहणार आहे म्हटल्यानंतर तिथे पुतळा कसा असायला पाहिजे याचा पहिला विचार करायला पाहिजे होता. परंतु तुम्ही तसा काही विचार केलेलाच नाही. फक्त तुम्ही एकाच गोष्टीचा विचार केला की लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीपूर्वी महाराजांचा पुतळाचं अनावरण केलं तर आम्हाला महाराष्ट्राची आणि देशातील लोकांची मतं मिळू शकतील. आणि निव्वळ तुम्ही महाराजांचा नावाचा राजकारणासाठी वापर करून तुम्ही त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा उभा केला. निव्वळ आपल्याला श्रेय घेण्यासाठी ही सर्व तुमची घाई गडबड होती. अयोध्येमध्ये जे रामाचं मंदिर बांधलं आहे ते सुद्धा इतकं घाईघाईत त्याचं उद्घाटन करायचं काय गरज होती? पुढचा भाग चांगला व्यवस्थित चकाचक बांधून त्या मंदिराचं उद्घाटन देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. अनावरण घाईघाईत करायचं कारण काय होतं? श्रेय घेण्यासाठीच. संसद भवन नवीन बांधलं, त्या संसद भवनामध्ये पावसामध्ये गळती सुरू झाली. अशा अनेक घटना आहेत की ज्या घाईघाईत केल्यामुळं तुमचं भ्रष्टाचार उघड झालेला आहे. आणि एवढं सगळं तुमच्या हातून होतंय आणि एवढं सगळं घडतंय आणि तरी तुम्हाला असं वाटतं की आम्हाला श्रेय मिळेल आणि आम्हाला त्याच्यामुळे मतं मिळतील, परंतु उलटच झालं. हे सगळं केल्याच्या नंतर शेवटी निवडणुकीमध्ये तुम्हाला पाहिजे तसं यश मिळालेलंच नाही. मग आता ते यश मिळालं नाही म्हणून महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी दुसरं एक डोकं लावलंय. त्यांनी एक नवीन योजना आणली आहे, लाडकी बहीण ही एक योजना आणली आहे. महाराष्ट्रातील तमाम स्त्रियांना वेड लावलेला आहे. त्या स्त्रियांनी बिचाऱ्यांनी तो फॉर्म भरून मला वाटतं ह्या महिन्यात त्यांच्या खात्यावर पैसे देखील आलेले आहेत. हे निव्वळ तमाम महिलांचं मतं मिळवण्यासाठी हे सगळ्या योजना आणायच्या आणि गाजर दाखवायचं हे प्रकार तुम्ही करताय. परंतु महाराष्ट्रातील तमाम महिलांना मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, मातानो भगिनीनो, शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. शिवाजी महाराज ज्यांनी निजामशाहीला टक्कर दिली, ज्यांनी मुघलशाहीमध्ये स्त्रियांवर होणारे अन्याय अत्याचार थांबवले, तमाम महाराष्ट्रातील महिलांना आपल्या आया बहिणी समजून त्यांचा सन्मान केला, अशा शिवाजी महाराजांचा हे नाकर्ते राज्यकर्त्यांनी घाईघाईमध्ये पुतळा बांधून तो कोसळलेला आहे. म्हटल्यानंतर आपल्याला सुद्धा ह्या गोष्टीचा राग आला पाहिजे. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे की हे जे राज्यकर्ते आहेत, मग ते विरोधी पक्षातले असो किंवा सत्ताधारी पक्षातले असो, निव्वळ हे आपल्या राजकीय फायद्यासाठी आपला सर्वसामान्य जनतेचा वापर करतायत. आणि म्हणून आपण योग्य तो विचार करूनच ह्या लोकांना मतदान करायचं आहे, ह्या लोकांना मतं द्यायची आहे. ह्यांनी काहीतरी द्यायचं ना आम्ही त्यांना वोट द्यायचं, ही निव्वळ आपली फसवणूक आहे, ही प्रत्येकाने समजली पाहिजे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, जी घटना घडलेली आहे आणि या घटनेमुळं ह्यांना ह्या राजकीय पटलावरून बाजूला करायचं आहे आपल्या. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगेल, या घटनेमुळं आता यांच्या पापाचा घडा भरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना विनंती करतो, महाराज, या राज्यकर्त्यांना आणि ह्या नेत्यांना खरोखर धडा शिकवण्याची गरज आहे आणि हा धडा तुम्ही शिकवू शकता आणि ह्या घटनेमुळं तुम्ही ह्यांना योग्य तो धडा शिकवा अशी मी माझ्या वतीने मला विनंती करतो. आणि शेवटी मी तुमची याकरिता माफी मागतो, महाराज आपला पुतळा कोसळला आहे, त्यामुळं आम्हाला खूप राग आलेला आहे, आम्हाला खूप वाईट वाटलेलं आहे. ही घटना घडल्यानंतर विरोधी पक्षातील नेते आणि त्यांचे कार्यकर्ते आणि सत्ताधारी पक्षातील नेते आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी जमावून एकमेकांना भिडले. सिंधुदुर्गाचे जे खासदार नारायण राणे हे एकमेकाला भिडून ते तिथे समोरच्या पक्षातील लोकांना घरात घुसून मारण्याची वक्तव्य करतात, पोलिसांना उलट बोलण्याचं धाडस करतायत. एवढी मोठी गंभीर घटना घडलेली असताना तुम्ही त्या गंभीर घटनेची दखल न घेता एकमेकांविषयी वक्तव्य करण्याची या गोष्टी त्या ठिकाणी करताय. त्यामुळं महाराष्ट्रातील जनता तुम्हाला खरोखर माफ करणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय, तुम्ही ज्या पद्धतीने महाराजांच्या नावाचा वापर करून राजकारण करताय, हे सर्वांच्या आता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे हे राजकारण थांबवा आणि महाराजांचा पुतळा जसा होता तसा परत त्याच मानाने, सन्मानाने, डौलाने त्या ठिकाणी उभा करावा असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. मित्रांनो, माझं मत जर आपल्याला पटत असेल, आपण नक्की या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. या घटनेमुळे खूप मला संताप आलेला आहे, खूप राग आलेला आहे. त्यामुळे मी या केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा या घटनेच्या निषेधार्थ मी त्यांचा निषेध करतो आणि मी या ठिकाणी इथेच थांबतो. जय शिवराय, जय जिजाऊ.